दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर 5 वाजता उठलो. सगळं पटपट आवरलं, बॅग भरली आणि जसं बाहेर येऊन बाहेरचं वातावरण पाहिलं तसं असं वाटायला लागलं कधी गडावरती पोहोचतोय. बाईक काढली आणि पटकन गडाकडे निघालो. तिथं जसं पोहोचलो तेव्हा तिथून पाहिलेला रायगड काही असा दिसत होता.
हिंदू शक्तिभूत शिवनृपनिर्मित राज रायदुर्ग.
गडाच्या पायथ्याला चहा बिस्किट खाल्लं, तिथूनच पाणी बॉटल घेतल्या आणि गड चढायला सुरुवात केली. आम्ही थोडंसं चालून पुढे गेलो आणि तिथून पाहिल्यावर असं वाटायला लागलं की आम्ही काय ढगाच्या वरती आलो की काय. आम्हाला लवकरात लवकर गडावरती पोहोचायचं होतं, त्यामुळे आम्ही आधेमध्ये जास्त थांबत पण नव्हतो. खूप वेळ चालून मग आम्ही पोहोचलो महादरवाजाच्या जवळ. रायगडवरील हा महादरवाजा दोन बुरुजांच्या मध्ये लपलेला आहे. महादरवाजातून आतमध्ये आल्यावर थोडंसं पुढे चालत गेलो. तिथं गेल्यावरती तिथं आम्हाला लिंबू सरबत आणि कोकम सरबत विकणारे दिसले. त्यांच्यापाशी थांबलो होतो आणि कोकम सरबत पिला. त्या ठिकाणी निवांत बसून निसर्गाचा आनंद घेत थंडगार कोकम सरबत प्यायला काही वेगळीच मजा येत होती.
काय आहे हे? किती सुंदर आहे सगळं.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया भाग नंबर 3 मध्ये.